म्हणजे बांधकाम करू शकणार नाही. येस,
जर नसतं तर आपण किती पण म्हणजे असं चढू शकतो, 3-4 वगैरे असं करू शकतो.
म्हणजे दुसरीकडे आहे ना, दुसरीकडे तर आपण कुठे किती आपण परमिशन घेऊन बिल्डिंगची म्हणजे इथे
हां.
हं.
एक तर झालं की आपलं बिल्डिंग नाही बनवू शकत.
नाही.
सर्वांना नमस्ते.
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 तर जसं मी तुम्हाला टायटल दिलेलं आहे की असं आहे की परमिशन नाही मिळत आहे, तर ते परमिशन का नाही मिळत आहे?
हां,
एवढे सर्व पेपर मी सबमिट केले. पेपर कधी सबमिट केले माहिती आहे का? ज्या दिवशी आपल्या हातात पेपर आलेत ना, ज्या दिवशी सातबारा आला, ज्या दिवशी सर्व डिक्लेअर झालं व्यवस्थित पेपरवरती, त्याचवेळी तेच पेपर बरोबर सातबारा तर लागतो परमिशन घेण्यासाठी.
हां.
आणि तुम्हाला एक सांगतो, लिगली जर आपल्याला जायचं असेल तर घर बांधकामाची परमिशन असली पाहिजे असते.
हो.
होय.
तर ते परमिशन असेल तर तुम्ही लिगली घर बनवू शकतात. कोणकोणते काय लोक बांधतात घर, नंतर पण परमिशन घेतात, असं करतात. पण आपण कसं सिस्टमॅटिक जाऊया, जसं आहे तसं, म्हणजे नंतर आपल्याला प्रॉब्लेम नको.
हं. बरोबर.
तर मी त्याचवेळी सर्व पेपर सबमिट केले होते. म्हणजे ज्या दिवशी हातात आले त्याचवेळी सर्व डॉक्युमेंट्स घेऊन, जसे माझ्या हातात आता डॉक्युमेंट्स आहेत बघा, सर्व डॉक्युमेंट्स असतात माझ्या या फाईलमध्ये, ते ईच अँड एव्हरीथिंग मी सबमिट केलं होतं. मग त्यासाठी माझी पहिली फेरी ग्रामपंचायतीत झाली होती. ग्रामपंचायतीकडून करून आपल्याकडे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लागतो की आपण काहीही इथे घाण करणार नाही
हं.
हं.
आणि तुमच्या आवरात तुम्ही सर्व करणार, तुमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये तुमचं कन्स्ट्रक्शन असणार, तुम्ही बाहेर ह्याच्यासाठी नसणार. मग एक वेगळी परमिशन असते, ती वेगळी परमिशन काय आहे ते मी तुम्हाला पहिलं जातो आणि काय गडबड झाली ते आल्यावर सांगतो तुम्हाला.
होय.
ओके, तुम्ही पण बसा,
चला. हो.
हं.
चला चला या बसा. आणि इथे बघा बावळा ठेवलेला आहे बघा, बावळा
सुकायला ठेवले, धुतलेत ना?
धुतलेत ना ते सुकायला ठेवलेत.
हां.
तर आज मला सांगा, हा व्हाईट शर्ट माझ्यावरती कसं सूट करतोय की नाही?
मस्त.
मस्त वाटतोय का ड्रायव्हर वाटतोय?
छे, चांगला वाटतोय.
नाही, छान वाटतंय.
हा एकदम सिल्कचा शर्ट आहे.
हो.
हां, आणि असे काही फॉर्मल
साखरपुड्याला घातलेला ना हा.
येस फॉर्मल मी तेव्हाच घालतो जेव्हा असे काहीतरी कामं असतात गव्हर्नमेंटची करण्याची. म्हणजे कसं आपण डिसेंट गेलं की मग कामं पण डिसेंट होतात व्यवस्थित.
हो, बँकेत जायचं तेव्हा पण तू असेच सफेद घालून जायचं ना?
येस, असंच मी घालतो. आता आपण जाऊया आणि काय गडबड झाली आहे ती तुम्हाला पण सांगतो, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल ना की काय काय प्रोसेस असतं आणि कुठे काय काय गडबड होते ती.
होय. नंतर पुढे प्रॉब्लेम नको व्हायला ना, म्हणून हे सगळं करायचं पहिलं.
येस, हां, लिगली गेला की सर्वात येस परमिशन घेऊनच सर्व काही गोष्टी करायच्या.
हां.
रिव्हर्स.
बरोबर आम्हाला 4 तास लागलेले आहेत. आणि पेपर दाखवू काजल तुझ्या हातात काय आहे ते. आता आम्ही थोडेफार पेपर घेऊन आलेलो आहे. इथे बघा, एक ग्रीन पेपर आणि एक व्हाईट मोठा आर्किटेक्ट प्लॅन आहे. ह्या सर्व गोष्टीशिवाय हे सबमिट केल्याशिवाय परमिशन येत नाही. मग तुम्ही विचार कराल, बघा घरी आलो आहे, तुम्ही विचार कराल की आर्किटेक्ट प्लॅन कधी झाला, कधी सबमिट झाला. मी तुम्हाला बोललो होतो ह्या गोष्टी हातात यायच्या अगोदरच मी सर्व गोष्टी सबमिट केल्या होत्या. तुम्हाला आता प्लॅन दाखवतो आणि कसली परमिशन नाही मिळत आहे, परमिशन मिळत आहे पण कसली नाही मिळत आहे ना ते तुम्हाला मी आता सांगतो. तर घरी आलो आहे ना, माझ्या हातात माझी फाईल आणि मम्मीच्या हातात आपले सर्व डॉक्युमेंट्स. आता सर्व काही तुम्हाला इथे सांगूया का कुठे व्यवस्थित सांगूया? बसून,
घरात बसून बोलूया चल.
घरात बसून बोलूया.
हा.
चला मग, चला चला. आता ना, आता पावसाचे वातावरण होते तर आता ऊन झालंय. पण
हा, आणि त्याच्यात काय झालं, आम्ही पाण्याची बाटली न्यायला विसरलो.
एक गोष्ट तुमच्या सर्वांसाठी चांगलं आहे की तुम्ही आता फिरायला येऊ शकता आणि फिरायला जाऊ शकता. ऑलरेडी आपले खालचे रूम बुक्ड आहे.
होय.
ओके चल, आज काजलला आणि मम्मीला मी गोल्डन रूम दिलेला आहे. आज तुम्ही रूम बुक केलेला आहे, पण तुमच्या बाजूला असं सर्व टेबल आतमध्ये ठेवलेलं आहे, चालतील ना सोबतीला?
आमच्या सोबतीला आहे ते.
होय.
आता काजलच्या हातात एक, काजल कोणताही एक पेपर मम्मीच्या हातात दे. येस, आता मम्मी जो तू हातात पेपर घेतला आहेस ना ते ग्रामपंचायतची परमिशन आहे, दाखवू नको.
हा. नाही. हा.
ओके, का माहिती आहे त्याच्यात ॲड्रेस असतं, सर्व डिटेल्स असतात.
होय होय.
आणि काजल तुझ्या हातात आहे ना ते आहे आपला आर्किटेक्ट प्लॅन.
आर्किटेक्ट.
थांब, अजून खोलून दाखवू नको.
हा.
येस, का माहिती आहे का, माणसं झूम करून बघतील आणि त्यांना काय बनणार आहे ते लगेच समजेल.
हा. हा.
समजेल.
होय.
हा, दाखवणार आपण, लांबून दाखवणार, उघडून पण दाखवणार आहे.
हा.
पण आता तुम्हाला ना पहिले एक अपडेट देतो. आपल्या गोल्डन रूमचं पाण्याचं जे प्रॉब्लेम होतं, ओके, लिकेजचा प्रॉब्लेम होतो, ते आम्ही सॉल्व्ह केलेला आहे.
हा.
हो.
हो, ते झालं.
म्हणजे रूम बुकिंगसाठी रेडी आहे. त्यावेळी पण रेडी होते आणि आता पण रेडी आहे.
रेडी आहे.
गोल्डन सिल्वर रूम बुक करायला रेडी आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
होय.
दुसरा जो प्रॉब्लेम होता की झुंबर जो आम्ही काढूनच टाकलेला आहे, काढूनच टाकला म्हणजे बनवायला दिला आहे की नाही.
हा.
रिपेअरिंगला दिलाय.
येस, त्याचा तिथे बघा तुम्हाला दाखवतो, इथे असं सर्व बुकिंग होणार तेव्हा टेबल बिबल सर्व बाहेर येणार. हे बघा इथे ते झुंबर जर काढून ठेवलेलं आहे बघा, सर्व दिसतंय, आणि असं मध्ये मध्ये निघतं पण ते. तर हा झुंबर रिपेअरिंगला दिलेला आहे, तो सुद्धा रिपेअर व्हायला आम्ही दिलेला आहे, रिपेअर होऊन येईल, म्हणजे तो सुद्धा लागेल.
हो.
आता आपण मुद्द्यावर येऊया की परमिशन कोणती मिळाली आणि कोणती परमिशन नाही.
ते सांगूया, पण काय त्याच्या अगोदर प्रोसिजर सांगू. हे जे तुझ्या हातात पेपर येतं ना ग्रामपंचायतचं, ते परमिशन काय देतं, कसली परमिशन त्यांच्याकडून घ्यावी लागते की ते एक तर असते की तुम्ही रस्त्याला लागून त्याच्या नियमानुसार बांधकाम करणार, त्याची आपले सही करायला लागते की आपण कोण कोण बघ घर रस्त्यावरती आणतात, तर ती परमिशन लागते.
हा, ग्रामपंचायतीचे. हम्म. होय. होय.
आणि दुसरी अशी परमिशन लागते की तुम्ही तुमच्या जे काय घाण होणार ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या ह्याच्यानी सर्व साफ करणार आणि तुम्ही दुसऱ्याला आजूबाजूला त्रास देणार नाही.
हा, त्रास नाही, आपलं पाणी आपल्यातच मुरवायचं.
येस, तर ग्रामपंचायतीला एक दोन फेरी नाही, भरपूर फेऱ्या लागतात, म्हणजे कंटिन्यू मी रोज फेऱ्या मारतोय तेव्हा दोन परमिशन येते.
होय.
आणि अजून एक परमिशन लागते, तुम्हाला माहिती आहे आपल्या जवळपास ही माहिती तुम्हाला असली पाहिजे की हा एवढा पीक लोकेशन आहे, ही जी बाजूला ना इन्व्हेस्टमेंट ना, ही भरपूर मोठी इन्व्हेस्टमेंट आहे फ्युचरला घेऊन. का सांगतो, रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपल्याकडून किती किलोमीटरवर आहे काजल?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर.
ओके, आपला नॅशनल हायवे किती किलोमीटरवर आहे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर.
आपलं डीमार्ट किती किलोमीटरवर आहे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर.
आणि ह्या 2, 2 आणि 2ला जर प्लस केले तर किती होतात?
6.
6.
6. आपण 5 पकडूया.
हम्म.
आपल्या 5 किलोमीटरवरती काय आहे माहिती आहे तुम्हाला?
एअरपोर्ट.
येस, आपलं रत्नागिरीचा जो एअरपोर्ट बनणार आहे, बनलेला नाही, प्रोसेसमध्ये आहे, फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे जर एअरपोर्ट सुरू झाला तर तुम्ही डायरेक्ट इथेच लँड करायचं.
हा. <laughs>
तर त्याचं एक ॲडव्हान्टेज आहे की आपल्या लोकेशन तिथे, पण त्याचा एक डिसॲडव्हान्टेज असतो, आपण पडतो एअरपोर्ट झोनमध्ये जवळ, म्हणजे आवाज नाही येणार, 5 किलोमीटर म्हणजे लांब झालं, पण त्याचं एक असतं की त्याला हाईटचं रिस्ट्रिक्शन लागतं, म्हणून आमच्या या झोनला आम्हाला कोस्ट गार्डची परमिशन लागते.
जवळ. हो. परमिशन लागते.
म्हणजे बाकी तर लागणार नाही तुम्हाला रत्नागिरीमध्ये कुठे, पण आपल्या जवळपास जर कुठे रूम बांधताय ना तर तुम्हाला कोस्ट गार्डची परमिशन लागते.
होय. होय. परमिशन लागते.
त्यांची परमिशन वेगळी, त्या परमिशनसाठी ती परमिशन यायला आणि त्याच्यानंतर घर बांधकामाची परमिशन, त्याला लागतो आर्किटेक्ट प्लॅन, म्हणजे कुठून कसं कुठे फिरतंय बघ.
आर्किटेक्ट.
होय.
सुरुवातीला मी सांगू ना, जेव्हा आपण हा बंगला बांधला होता ना तेव्हा काही असं रिस्ट्रिक्शन्स नव्हते, डायरेक्ट परमिशन आपल्याला ग्रामपंचायत देत होती.
हम्म.
यावेळी परमिशन आपल्याला खाली सेतूमध्ये जाऊन घ्यावी लागते,
हम्म.
हा.
म्हणजे जे खाली गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे ना तिथून पहिली ग्रामपंचायत द्यायची, म्हणजे डायरेक्ट असं लेटर दिला की तुम्ही बांधकामाला सुरुवात करू शकता.
हो.
बरोबर.
हां, आर्किटेक्ट प्लॅन तर लागायचा त्यांना पण द्यायला, पण ह्यावेळी आर्किटेक्ट प्लॅन घेऊन ते हाईटचे परमिशन, कारण एअरपोर्टचं झोन आहे, कोस्ट गार्डची परमिशन घेऊन हे दोन सबमिट केल्यानंतर मग तुम्हाला घर बांधकामाची परमिशन खालून गव्हर्नमेंटच्या ऑफिसकडून मिळणार सेतूमधून.
हा.
एवढा प्रोसेस पुढे गेला. हे आपल्याला कसं माहिती पडतं, जेव्हा आपण त्या बांधकामाच्या प्रोसेसमध्ये असेल तर.
हो.
मग सांगू कोणकोणती माणसं हे सर्व स्किप करतात आणि डायरेक्ट घर बांधायला घेतात.
होय.
लीगल ॲक्शन्स गावी होत नाही, पण आपण कसं सेफ जायचं, आपल्याला पुढे प्रॉब्लेम नको, आपलं नाव आहे ते नाव खराब झालं नाही पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
तर त्यासाठी आम्ही सर्व प्रोसेस सांगितली, सर्व सबमिशन केलेलं आहे.
होय.
तर परमिशन कसली नाही मिळाली मला सांगा मग?
घर बांधायची ना?
घर बांधायची परमिशन मिळणार, पण कसली परमिशन नाही मिळणार आपण जे सांगितलं.
हां. हाईटची.
येस, आता तुम्ही जरा बाहेर या. येस, आणि जरा चालत चालत तुम्ही, आणि तुम्हाला मी समजवतो की कसली परमिशन आपल्याला नाही मिळत आणि कसली परमिशन आपल्याला मिळणार आहे. तर आता उदाहरणासाठी आपल्या पाठी जो बंगलो आहे तिथे आपल्या नेबरचा, ओके, त्या हाईटपर्यंत तुम्ही बांधू शकता.
हो.
ओके, ती परमिशन आहे.
हं.
तुम्ही आपल्या ह्या पत्र्याच्या हाईटपर्यंत वाढवू शकता, ही पण परमिशन मिळणार.
हां.
म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिशियल बोलले ही परमिशन मिळणार, कारण ते चेक करायला आले होते, ते आम्ही दाखवू शकलो नाही.
हं.
तू होतीस ना काजल जेव्हा ते काय कसे आले होते ते चेक करायला
मी होते, हां. ते सगळं तेच बघत होते सगळीकडनं आणि मग हां, दुर्बिणीने इकडे कोपऱ्यात राहून ही जी प्रॉपर्टी आपण बाजूची घेतली आहे ना, त्याचे सगळे अँगल्स त्यांनी चेक केले.
दुर्बिणीनी? इंजिनियर ते कसे मशीन घेऊन येतात चेक करायची, त्याच्याने ते लोक लँड बघत होते, एरिया बघत होते आणि हाईट बघत होते.
हो हो हो. हां, सगळे कॉर्नर्स वगैरे बघत होते.
हां, तर त्यांनी मला काय सांगितलेलं आहे की आपल्याला परमिशन मिळणार, पण मी जे तुम्हाला टायटल दिलं की परमिशन नाही मिळणार, ती कसली आहे की आम्ही ह्या पत्र्याच्या हाईटच्या वरती परमिशन म्हणजे बांधकाम करू शकणार नाही.
हाईटची.
तुम्ही किती
फक्त एअरपोर्ट आहे जवळ म्हणून, जर नसतं तर आपण किती पण म्हणजे असं चढू शकतो, 3-4 वगैरे असं करू शकतो.
यस, म्हणजे दुसरीकडे आहे ना, दुसरीकडे तर आपण कुठेही किती आपण परमिशन घेऊन बिल्डिंगची म्हणजे इथे
हां.
हं.
एक तर झालं की आपला बिल्डिंग नाही बनवू शकत,
नाही.
नाही.
आणि आपल्या ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर म्हणजे जसा हा बंगला आहे
फर्स्ट फ्लोअर.
हां, तसं.
तसंच तेवढीच परमिशन आपल्याला मिळणार.
तेवढंच.
हो.
हो.
म्हणजे हा पण फ्युचरमध्ये आपण बोललो की हे तोडून आपल्याला वरती काय करायचं तर आपण करू शकणार
नाही.
नाही.
नाही. हा ह्याच्यावरती स्लॅब होऊ शकतो, पण त्याच्यावरती बांधकाम बिनकाम नाही होऊ शकत.
हं.
नाही.
हं.
तर ती परमिशन इन केस फ्युचरमध्ये जर आपली परमिशन एक्सटेंड झाली किंवा काही चेंजेस झाले, चेंजेस होतात, जसं आता GSTमध्ये कसं कमी झालं आहे सर्व, बरोबर, तसं काही चेंजेस झाले तर आपण नंतर पुढे काय करू शकतो, पण सध्या ज्या परमिशनमध्ये आहे तसंच आपल्याला बांधकाम करावं लागणार आहे.
हो.
ओके, तर ती परमिशन, त्या परमिशनला हे घेऊन आम्हाला आर्किटेक्ट प्लॅन चेंज करावा लागला.
हो.
हो.
हां.
ओके, मग चेंज करून आम्ही आर्किटेक्टकडून चेंज करून परत सर्व फॉर्म सबमिट केलेले आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायतची परमिशन, हे तर मी तुमच्याकडे सॅम्पल दाखवलं आहे मम्मीच्या हातात काय आहे ते, ग्रामपंचायतची परमिशन, आपले सर्व डॉक्युमेंट्स, सर्व सिग्नेचर आणि फेऱ्या एक नाही तर भरपूर झालेल्या आहेत.
हं. हं.
ओके, त्याच्या अगोदर पण मी धावपळी कलेक्शन म्हणजे काय आयडिया असेल ते घेण्यासाठी सर्व केलं होतं. याला स्मार्ट वर्क म्हणतात ना, म्हणजे मेन काम थांबलं नाही पाहिजे, आपल्या हातात आले की बांधकाम सुरू केलं पाहिजे आपल्याला.
होय. हं.
तर त्यासाठी आता आर्किटेक्ट प्लॅन चेंज झालेला आहे. आता तो पेपर माझ्याकडे ते परमिशनचा ग्रामपंचायतीचा, आता ते तुम्ही दोघं जरा हळूहळू उघडायला घ्या आणि मी जरा लांब जातो.
हं.
जरा झूम करून बघते
का लांब जातोय मी?
की लगेच तुम्ही झूम करणार आणि तुम्हाला माहिती पडणार की आपण काय बांधकाम करू, कारण आर्किटेक्ट प्लॅनमध्ये जे आहे तेच बांधकाम करणार आम्ही. दिसतंय का लांबून?
वाज झालं, वाज झालं. वाज झालं.
थांब, तू उघडं ठेव. वरती सर्व स्ट्रक्चर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे की पाठून म्हणजे या अँगलनी हा प्लॉट आपण घेतला तर या अँगलनी कसं दिसणार ते दाखवलेलं आहे, फ्रंट अँगलनी कसं दिसणार ते दाखवलं आहे, काय करणार ते सर्व दिलेलं आहे. आता बंद केलेलं आहे.
ए काय डुबकी मारणार तू, बोलला कशाला?
काय डुबकी का आपण कुठे पण मारू शकतो ना, बरोबर आहे ना.
होय.
डुबकी माणूस एका ठिकाणीच मारतो.
ना मग हे घर बांधायचं म्हणजे त्याच्यात उडी मारायची, असं आहे उदाहरण.
थोडं तरी हे मी काय म्हणतो, थोडं तरी स्पार्क लागली पाहिजे की नाही, तेव्हा जाऊन तर आग लागणार.
हम्म.
आपले सबस्क्रायबर हुशार आहेत खूप.
हा मग हुशार आहेत म्हणून तर त्यांना मी जरा लाईटर लावून दिला ना, म्हणजे गॅस पेटेल, आणि गॅस पेटेल तर आपल्याला पुढच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतील.
हा. <laughs> बरोबर.
तर बघा हे सर्व, आणि ह्याच्यातनं सिव्हिल इंजिनियरची साईन आहे.
सायन्स सुद्धा आहे.
ओके, आणि हे एकच पेपर ना असे भरपूर ग्रामपंचायतला मला एक सबमिट करायला लागला, कोस्ट गार्डला एक सबमिट करायला लागला, परमिशनसाठी सबमिट करायला लागला, तर भरपूर सबमिशनसाठी हे पेपर लागतात.
हम्म.
हे आम्ही तुम्हाला का दाखवलं, कारण ही सर्व लीगल प्रोसिजर आहे. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही न एवढे धावपळ करता सर्व करू शकता. धावपळ तर करायला लागेल, पण माहिती घ्यायला तुम्हाला धावपळ करायला नाही लागणार.
होय.
तर त्याच्यात सर्व दाखवलं ना मी, सर्व कन्स्ट्रक्शन इंजिनियरची सही.
हो.
आणि हां, त्याच्यात एक अजून पण प्लॅनमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग तिथे इन्क्लूड झालेली आहे.
हम्म.
म्हणजे पाणी, पावसाचं पाणी खाली जाऊन स्टोरेज होणार, आणि स्टोरेज की काही केलं तरी पाणी लागणार आहे.
स्टोरेजसाठी. हो.
त्याच्यात रेन वॉटर हार्वेस्टिंगचं पण सिस्टम आम्ही त्याच्यात इन्क्लूड केलेलं आहे. तर आपण अजून एक स्टेप पुढे गेलेलो आहे, त्यासाठी टाळ्या. चला ओके, तर हे पेपर्स दोन्ही आपण व्यवस्थित सांभाळून ठेवूया, एक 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 करून. आणि येस, थोड्याच दिवसात किंवा थोड्याच महिन्यात किंवा हे ऑलरेडी जे सबमिशन झालेलं आहे, आम्हाला एकदा हातात परमिशन आली, परमिशन लेटर दाखवणार नाही, डायरेक्ट तुम्हाला बांधकाम करून दाखवणार डायरेक्ट, बरोबर आहे. आता पेपरवर्क तर तुम्हाला दाखवलं मी, येस पेपरवर्क तर करून दाखवले ना, बाकी आता पुढे काय करणार आहे ते सर्व सरप्राईज आहे तुम्हाला.
डायरेक्ट चिऱ्यांचा ट्रक. हो. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा.
येस, आणि तुम्हाला प्लॉट दाखवतो या परत. हे बघा मस्त हिरवगार.